Dattamegहेंच्या पुतण्याचा काँग्रेसमध्ये प्रवेश आणि त्यामुळं भाजपला मोठा धक्का बसलाय. Dattameghe यांचे पुतणे अभ्युदय मेघे यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केलाय. तर मुंबई इथं नाना पटोले यांच्या उपस्थितीत अभ्युदय मेघे यांचा काँग्रेसमध्ये प्रवेश पार पडलाय. वर्धा विधानसभेतून निवडणूक लढण्यासाठी अभ्युदय मेघे हे इच्छुक आहेत. Dattameghe भाजपमध्ये आहेत, तर पुतण्यानं आता काँग्रेसमध्ये प्रवेश केलाय आणि त्यामुळं भाजपला हा मोठा धक्का मानला जातोय. बातमी आपण पाहतोय, विदर्भामध्ये भाजपला मोठा धक्का बसलाय. Dattameghe यांचे पुतणे अभ्युदय मेघे यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केलाय आणि त्यामुळे भाजपसाठी मोठा धक्का मानला जातोय. वर्धा विधानसभेतून निवडणूक लढण्यासाठी अभ्युदय मेघे हे इच्छुक आहेत. Dattameghe हे भाजपमध्ये आहेत, तर त्यांचा पुतण्या अभ्युदय मेघे यांनी आता काँग्रेसमध्ये प्रवेश केलाय, त्यामुळे भाजपला हा मोठा धक्का असल्याचं म्हटलं जात आहे. विदर्भामध्ये भाजपला मोठा धक्का बसल्याची बातमी आपण पाहतोय. Dattameghe यांचा पुतण्या यांचे पुतणे अभ्युदय मेघे यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केलाय. वर्धा विधानसभेतून निवडणूक लढवण्यासाठी, विधानसभेची निवडणूक लढवण्यासाठी ते इच्छुक आहेत आणि त्याच पार्श्वभूमीवर त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला आहे. नाना पटोले यांच्या उपस्थितीमध्ये हा प्रवेश पार पडला. ही दृश्य आपण पाहू शकतो. ज्या दृश्यांमध्ये आपल्याला हा प्रवेश पार पडला त्यावेळची चित्र पाहायला मिळत आहेत. Dattameghe यांचे पुतणे अभ्युदय मेघे यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला आहे आणि त्यामुळे विदर्भात भाजपला मोठा धक्का बसलाय अशा प्रकारची चर्चा आता सुरू झाली आहे. वर्धा विधानसभेतून निवडणूक लढवण्यासाठी अभ्युदय मेघे हे इच्छुक आहेत आणि त्याच पार्श्वभूमीवर त्यांनी काँग्रेसमध्ये आता प्रवेश देखील केलेला आहे. Dattameghe यांचे पुतणे अभ्युदय मेघे आहेत आणि अभ्युदय मेघे यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आहे. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या उपस्थितीमध्ये हा प्रवेश पार पडलाय. तर वर्धा विधानसभेतून निवडणूक लढवण्यासाठी अभ्युदय मेघे हे इच्छुक आहेत आणि त्यामुळं विदर्भामध्ये आता भाजपला मोठा फटका बसलाय अशा प्रकारची चर्चा ही विदर्भाच्या राजकारणात सुरू झाली आहे. Dattameghe यांचे पुतणे असलेले अभ्युदय मेघे यांनी काँग्रेसमध्ये नाना पटोले यांच्या उपस्थितीत प्रवेश केला. तर ज्यांनी प्रवेश केलाय ते अभ्युदय मेघे स्वतः फोन लाईनवरून आपल्यासोबत जोडले गेलेत, त्यांच्याशी बातचीत करूया. अभ्युदयजी, खरं तर तुम्ही प्रवेश केलेला आहे, हा प्रवेश पार पडलेला आहे, काय नेमकं कारण आहे तुम्ही काँग्रेसमध्ये प्रवेश करण्याचं?
नाही, मी इतके वर्ष सामाजिक कार्यामध्ये कार्य करतच होतो आणि एका विशिष्ट क्षणी असं लक्षात आलं की आपण आता आपला राजकीय याच्यात अधिकृत प्रवेश करावा आणि त्या क्षणी काँग्रेसने विधानसभेसाठी उमेदवारी अर्ज मागवण्याची प्रक्रिया सुरू केली होती आणि त्याचा अंतिम टप्पा असल्यामुळे मग अधिकृतरित्या प्रवेश करण्यासाठी विनंती केली आणि त्या विनंतीला मान देऊन आम्ही काल प्रवेश केला.
बरं, प्रवेशापूर्वी असा कोणत्याही प्रकारचा शब्द तुम्हाला देण्यात आलाय की तुम्हाला जी उमेदवारी आहे विधानसभेची ती दिली जाईल, अशा प्रकारची काही बोलणी झाली?
नाही नाही, त्या पक्षाने जी काही पक्षाची प्रक्रिया आहे त्या प्रक्रियेमध्ये सहभागी व्हावं लागेल आणि प्रक्रियेचे जे काही निकष असतील त्या निकषामध्ये तुम्ही बसलात तर तुम्हाला ती उमेदवारी मिळेल असं स्पष्ट सूचना सांगितल्या आणि मला विश्वास आहे की त्या निकषामध्ये मी परिपूर्ण ठरेल असा मला विश्वास आहे, म्हणून मी त्या प्रक्रियेमध्ये सहभागी होण्याचं ठरवलं.
बरं, पण या निमित्तानं महाराष्ट्रात आता विदर्भामध्ये आणखी एक काका पुतण्या संघर्ष पाहायला मिळणार आहे राजकीय दृष्ट्या, असं म्हणावं का?
नाही, मला असं वाटत नाही की काका पुतण्या संघर्षापेक्षा हा मुळातच हा कौटुंबिक वाद नाही आहे. हा मी एका विचारसरणीला घेऊन चालणारा व्यक्ती आहे. काकांनी पण त्यांचं आयुष्य बरेच वर्ष या विचारसरणीसोबतच राहिले आहे. गेल्या काही वर्षापासून ते भारतीय जनता पक्षासोबत आहेत. तर हा आमचा कौटुंबिक वाद आहे असं मला वाटत नाही.
अगदी खरं, हा कौटुंबिक वाद नसला तरी सुद्धा राजकीय दृष्ट्या कुठेतरी आता काका पुतण्या संघर्ष हा विदर्भात पुन्हा एकदा पाहायला मिळू शकतोय असं म्हणावं लागेल. धन्यवाद अभ्युदयजी आमच्यासोबत बातचीत केल्याबद्दल. ही बातमी आपण पाहतोय, Dattameghe यांचे पुतणे अभ्युदय मेघे यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि त्यामुळे भाजपला विदर्भात मोठा धक्का बसलाय असं म्हणावं लागेल.